पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठे खिंडार पडलाय. युवासेना सचिव तथा केडीएमसीचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक दिपेश म्हात्रे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करण्यासाठी डोंबिवलीहून रवाना झालेत. मोठे शक्तीप्रदर्शन करत दिपेश म्हात्रे यांचा ताफा निघाला असून शिवसेनेला मोठा धक्का मानला जातोय. दिपेश म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. मात्र आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. म्हात्रे हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे विद्यमान आमदार असून निवडणुकीत त्यांच्या विरोधात थेट लढत पाहायला मिळणार आहे. तर दिपेश म्हात्रे यांच्यासोबत काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी कार्यकर्ते देखील आज उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये प्रवेश करणार आहेत.
आणि सगळं कळेल आणि
किती माजी नगरसेवक आहेत सर? किती माजी नगरसेवक आहेत?
ते सगळं आता मातोश्रीवर गेल्यावर तुम्हाला सगळ्यांना कळेल.
एवढे अ, वर्षापासून तुम्ही शिवसेनेत आहात आणि आता ज्या पद्धतीने तुम्ही आपली भूमिका मांडली, काय काय नेमकं काय?
माझी भूमिका मी दोन वाजता उद्धव साहेबांच्या समोर स्पष्ट करेन.
ते, अ, गेल्या काही दिवसापासून महायुतीचा वाद दिसून येत होता, बॅनरबाजी, काही जणांवरती गुन्हे देखील दाखल होत होते. त्यानंतरच ही नाराजी असल्याचं चर्चा आहे.
सांभाळून सांभाळून थांबा, थांबा.
काय सांगाल?
ए, मी माझी भूमिका उद्धव साहेबांच्या समोर आता स्पष्ट करेन. आपल्या.